ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. मंडळी, शंका समाधान या कार्यक्रमासाठी मी Sangmeshwar Giri, श्री क्षेत्र ओंकारेश्वर देवस्थान विलोद्यान जानेगाव इथून आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत करतो मंडळी. तर मंडळी, आपल्याला असा एक प्रश्न केला की मी परवा एक व्हिडिओ टाकला होता, तर तो असा होता की माझे स्वप्न पूर्ण झाले, असं एक टायटल होतं त्या व्हिडिओला. तो व्हिडिओ पाहून आपल्या संबंधित ताईने एक प्रश्न केला की महाराज म्हणले, तुमचे जसे स्वप्न साकार झाले तसे आमचे कधी स्वप्न साकार होतील? हं? आमच्या जीवनात सगळं दुःखच आहे का? असा प्रश्न केलेला आहे. तर फार महत्वाचा प्रश्न आहे ते, तुमच्या जीवनात दुःख आहेत का? माझ्या पण जीवनामध्ये दुःख आहेत, पण मी दुःखाचा विचार करत नाही. लक्षात घ्या, दुःख हे असतात. जसं का आपण <clears throat> एक जेवण बनवतो, त्या जेवणाच्या ताटामध्ये एक वेगवेगळे पदार्थ असतात. तिखट असतं, खारट असतं, आंबट असतं, लोणचं आंबट घेतो म्हणजे लिंबू घेतो, हिरव्या मिरचीची चटणी घेतो, इतर जवसाची, शेंगदाण्याची, इतर बऱ्याच चटण्या असतात, अजून बासुंदी अथवा काहीतरी गोड पदार्थ असतो, लाडू असतो, स्वादिष्ट असं काही चिवडा असतो, काही म्हणजे किती वेगवेगळे प्रकार असतात का नाही? आपल्या जीवनामध्ये सुद्धा असे वेगवेगळे प्रकार असतात. आपण जसं जेवण चवीनं ही करतो ना, तसं जीवन चवीनं भोगायचं असतं. हम्म आपण तो विसरून जातो. जेवणाची चव म्हणजे जे आपल्या वाटेला काय जे आलंय ते आनंदानं भोगायचं, उपभोग घ्यायचा त्याचा, जे आलंय आपल्या वाटेला ते. हम्म जसं का जेवणाच्या ताटामध्ये आपल्या गृहिणीनं समजा एक वाटी ह्याची त्याची असं वेगवेगळे पदार्थ ताट भरून आपल्याला दिलं, हम्म आणि प्रत्येकाची आपण चव घेतोय, हम्म आणि तृप्त होतोय जेवण करून. तसं ईश्वरानं जे आपल्याला ताट दिलेलं आहे ना, जे ताट दिलंय ते ताट म्हणजे आपलं जीवन.
आणि ते जीवन तसं आनंदानं जे काही क्षण आलेत, जे आपल्या दृष्टीने काही वाईट वाटतात हे वगैरे वगैरे, त्यालाही चवीनच घ्यायचं. समजा माणसाला कसं असतं, आनंदच सर्व दिला तर त्याला किंमत कळत नाही, म्हणून दुःख ही अडचणी अशा तशा येतच असतात, पण ते आनंदानं करायचं असतात. आनंदाने चालायचं असतं, मज्जेत, तनतन करून नाही चालत ते. माझं तर असंच का, माझं तसं का. ते तुम्ही सगळ्यात दुःखी होण्याचं कारण माहिती आहे का तुम्हाला? आपण दुःखी काय होतो कधी, की आपण मला दुसऱ्याचं पाहिलं, मला हे नाही ते नाही ते नाही, आणि ते विचार जे आपले असतात ना सारखे नकारात्मक विचार डोक्यामध्ये, त्या विचारामुळं खरंच आपल्याला काही मिळत नाही. खरंच प्रत्येक वेळेस आपल्याला समोर दोषच दिसत असेल समोरच्या व्यक्तीत, आ आपल्या बाबतीतच का असं, आपल्या बाबतीतच का असं, त्यावेळेस हे तसंच आपल्या बाबतीत घडत राहतं. आपण जसा विचार करतोत ना तसं आपल्या जीवनात घडतं. आता तुम्ही म्हटलात मला की तुमचे स्वप्न साकार झाले. हो, खरंच स्वप्न साकार झालेत माझी. एक नाही अनेक, खूप खूप खूप. जेवढे मी स्वप्न पाहिले, जेवढे मी स्वप्न पाहिले ते पूर्ण झाले. हा टायमिंग मध्ये नाही झाले, मागे पुढे झाले, पण स्वप्न साकार झाले माझे, पूर्ण झाले, आतापर्यंतचे पूर्ण झालेत. आता यापुढे मी काही स्वप्न पाहत नाही इथं, माझं इथपर्यंतच होतं, ईश्वरी कार्यापर्यंतच, ते पूर्ण झाले. आता इतके एवढे स्वप्न नाहीत काही माझे राहिले, आता नाहीत राहिले, होते आतापर्यंत होते ते झाले पूर्ण, आता स्वप्नच नाहीत राहिले. जे आहे ते ईश्वरी सेवा करणे, हम्म शंभूची सेवा करायची, दत्तगुरूची सेवा करायची आणि एक एक दिवस क्षण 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 पुढे ढकलत राहायचं. जोपर्यंत त्यानं ठेवलंय मला इथं तुमच्याशी गप्पा मारायला तोपर्यंत राहायचं. एका दिवशी त्याच्या मनात आलं, गेला घेऊन की आपलं आपलं तुमचं माझं नातं तुटलं. हम्म जोपर्यंत आहे त्याच्यामुळे आता अपेक्षा बी नाहीत आपल्या काही राहिल्या, स्वप्न बी आता काही राहिले एवढे नाहीत राहिले, नाहीतच समजा. पण तुम्हाला खात्रीशीर सांगतो, लहानपणापासूनच सांगतो की मी जेवढे स्वप्न पाहिले, आलं लक्षात, मी जेवढे स्वप्न पाहिले ते पूर्ण झाले, म्हणून मी ईश्वराचं करतो. लक्षात घ्या, ईश्वराची भक्ती करण्याचं कारणच ते की माझ्या इच्छा काय होत्या त्या पूर्ण केल्या म्हणून त्याची सेवा करायची, त्यानं पूर्ण केल्या म्हणून आता करत राहतो. आता त्याला मागणी नाही काही मला, आता मागतच नाही, आता मागतो फक्त तुमच्यासाठी. हं? माझ्याशी जी जोडली गेलेली मंडळी ना ती सुखी असावी, समाधानी असावी, त्यांना चांगल्या प्रकारे आरोग्य लाभावं, खुश राहावं त्याने जीवनात, एवढं मागण्यासाठी आणि शंभूनं द्यावं तुम्हाला म्हणून मी फक्त पूजा पाठ काय जे करतो ते केवळ आता तुमच्यासाठी म्हणायचं. आतापर्यंत माझ्यासाठी करून घेतल्या मी काही गोष्टी, आता तुमच्यासाठी करायचे मला. हं? तुमचेही स्वप्न साकार होतात, काळजी करू नका. हं? फक्त मनातलं जे आहे ना तुमच्या नकारात्मक विचार तो ते काढून टाका जरा ते. हं? आनंद माना, आनंद. कोण म्हणतं की आपले स्वप्न साकार होत नाही? काय लोकांना काय असेल ते अनुभव असेल, पण मला तर चांगला अनुभव आहे, तेही ईश्वरी शक्तीचा, आणि तुम्हालाही त्याचा अनुभव यावा एवढीच ओंकारेश्वर चरणी प्रार्थना. ओम नमः शिवाय. जय हिंद, जय भारत. सुखी राहा आणि समाधानी राहा.